ओढ्यावरील पूल तात्काळ बांधून द्यावा, अन्यथा युवा सेनेकडनं तीव्र आंदोलन करण्याचा प्रशासनाला इशारा. Latur जिल्ह्यातील निलंगा तालुक्यातील नणंद गावालगत पन्नास कुटुंबाची टाकेकर वस्ती असून पावसाळ्याच्या काळामध्ये जास्त पाऊस झाला की टाकेकर वस्तीला जाणाऱ्या रस्त्यातील ओढ्यावरून पाणी जात असल्यामुळं शाळकरी मुलांना चार दिवस झाले शाळेला जाता येत नाही. त्यामुळं प्रशासनानं तात्काळ स्थळ पाहणी करून ओढ्यावरील पूल बांधून देण्यात यावा, अन्यथा शिवसेना आणि युवा सेनेच्या वतीनं तीव्र आंदोलन करण्याचा इशारा युवा सेनेचे उपजिल्हा प्रमुख अण्णासाहेब मिरगाळे यांनी दिला आहे.
मौजे नणंद, तालुका निलंगा, जिल्हा Latur या गावामध्ये मागील अनेक वर्षापासून नणंदच्या नणंद गावालगत एक टाकेकर वस्ती आहे. त्या टाकेकर वस्तीमध्ये जवळ पन्नास ते शंभर घर आहेत. त्या शंभर घरांना अतिवृष्टी झाली गावात तर त्या लोकांना गावाचा गावाचं तोंड पाहायला जवळपास दोनशे ते चार दिवस लागतात. शाळकरी मुलं आहेत, किराणा माल असेल, जनावर असेल, इकडं न्यायला यायला गाव गावचा संपर्क तुटतोय. मागील अनेक वर्षापासून आम्ही प्रशासनाला निवेदन दिलंय. प्रशासन या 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 ह्याच्या ह्याच्यावर या पुलावर म्हणजे ओढ्यामध्ये पूल बांधायला तयार नाही. तात्काळ प्रशासनाने या गावकऱ्याची तात्काळ या ओढ्यावर पूल बांधून द्यावा आणि अन्यथा शिवसेना युवा सेनेच्या वतीने आम्ही तीव्र आंदोलन करू, याची नोंद घ्यावी. जय MAHARASHTRA.
N T V news Marathi, Latur.